panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव इथल्या कादंबरी माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं देसाईवाडी इथं श्रमसंस्कार शिबिर घेण्यात आलं. या शिबिरादरम्यान स्वच्छता अभियानासह विविध व्याख्यानं पार पडली. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव इथल्या कादंबरी माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांमध्ये सेवाभाव रुजावा या हेतूनं देसाईवाडी इथं श्रमसंस्कार शिबिर घेण्यात आलं. विद्यार्थ्यांना नैसर्गिक वातावरणाची माहिती व्हावी या हेतूनं डोंगर भागात झोपड्या उभारून विद्यार्थ्यांची राहण्याची सोय करण्यात आली होती. गावामध्ये विविध विषयांवरील व्याख्यानांचं आयोजन करून प्रबोधन करण्यात आलं. तर गावात स्वच्छता अभियान राबवून हनुमान मंदिर परिसर, गावातील मुख्य गल्ली, प्राथमिक शाळेचा परिसर स्वच्छ करण्यात आला. गावातील कचरा संकलित करून विल्हेवाट लावल्यानं गावाचा परिसर चकाचक झाला. शिवव्याख्याते सचिन परीट तसंच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले वाचनालयाचे संस्थापक डॉक्टर निलेश पाटील, कवी आपल्या भेटीला उपक्रमाअंतर्गत कवी संभाजी चौगुले आणि डॉक्टर तानाजी खोत यांनी स्मरणशक्ती, भीती, ताणतणाव, आरोग्य याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थापक कृष्णात शिंदे, संस्थेच्या अध्यक्षा सीमा शिंदे, मुख्याध्यापक अजित रणदिवे, नारायण काटकर, संदीप कांबळे, अर्जुन शिंदे यांच्यासह आजी माजी विद्यार्थी, पालक उपस्थित होते.